Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेती नसतानाही बोगस लाभार्थ्यांकडून पीएम आणि सीएम किसान सन्मान योजनेचा लाभ घेण्यात येत असल्याची बाब समोर आली आहे. याबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या असून अशा बोगस लाभार्थ्यांना नोटीस देऊन त्यांच्याकडून सक्तीने वसुली केली जाणार आहे. या संदर्भात संबंधित तलाठ्यांची सुद्धा चौकशी करण्यात येत असून उचित कारवाई करण्यात येणार असल्याचे तहसीलदार सुनील पाटील यांनी सांगितले. तसेच बोगस लाभार्थ्यांनी स्वतःहून या योजनेपासून परावृत्त व्हावे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशाराही तहसीलदार पाटील यांनी दिलाय. शेतकरी नेते श्याम अवथळे यांनी महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांचा भ्रष्ट कारभारामुळे पीएम आणि सीएम किसान सन्मान योजनेचा बोगस लाभार्थ्यांना लाभ मिळत आहे, तर खरे लाभार्थी शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहत असून शासनाची दिशाभूल करण्यात येत असल्याचा आरोप केला आहे. याला सर्वस्वी महसूल प्रशासन जबाबदार असून या योजनेच्या लाभार्थ्यांची चौकशी केल्यास आणखी बोगस लाभार्थी सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे अवथळे यांनी म्हटलंय. या संदर्भात बोलताना तहसीलदार सुनील पाटील यांनी उपरोक्त माहिती दिली. तसेच सदर प्रकार उघडकीस आल्यानंतर महसूल विभागात खळबळ उडाली असून बोगस लाभार्थ्यांचा शोध घेणे सुरू झाले आहे. तर संबंधित तलाठी सुद्धा महसूल प्रशासनाच्या रडारवर आले आहेत.
एक प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या संदर्भामध्ये काही चुकीच्या लाभार्थ्यांना अनावधानाने लाभ दिल्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने संबंधित तलाठी यांच्याकडून आम्ही चौकशी अहवाल मागितलेले आहेत. ज्या लोकांना किंवा ज्या कास्तकारांकडे शेती नाही किंवा ज्यांची शेती विकली असेल किंवा ज्यांच्याकडे आज ते कास्तकार या परिभाषेमध्ये नाहीत, तर त्या संदर्भामध्ये चौकशी करून ज्यांना चुकीच्या पद्धतीने लाभ दिला गेला असेल त्यांचा सक्तीने वसुली करणे किंवा त्यांना नोटिसेस देऊन त्यांच्याकडून ती रक्कम भरून घेण्याची कारवाई या स्तरावर सुरू आहे. आणि अशा प्रकारचे जर कोणी चुकीचं लाभ घेत असेल तर त्या अनुषंगाने सर्व कास्तकारांना किंवा प्रधानमंत्री सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी कृपा करून अशा प्रकारचे चुकीचे लाभ मिळत असतील तर त्यांनी ते स्वतः डिनाय करावे अथवा सक्तीने वसूल करण्यात येतील. धन्यवाद.
सर, हे तलाठीसुद्धा याच्यामध्ये अहवाल देतात, त्यांच्यावर काही कारवाई करणार?
त्या संदर्भामध्ये आम्ही तलाठ्यांची चौकशी करतो आहे आणि जसं अशा प्रकारे जर आम्ही इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर किंवा अशी बाब आम्हाला कळल्यानंतरही जर कोणी तलाठी हेतुपुरस्सरपणे असे लाभ देत असेल तर त्यांच्यावर निश्चितच कारवाई करण्यात येईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.